न्यायमूर्ती चांदीवाल यांनी परमबीर सिंह यांच्या आरोपांप्रकरणी केलेल्या चौकशीबाबतचा ताजा खुलासा धक्कादायक असल्याचं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज नांदेड इथं प्रसारमाध्यमांशी बोलत होते. अनिल देशमुख यांना या आयोगानं कुठलीही क्लीन चिट दिलेली नाही, असं त्यांनी सांगितलं. हा अहवाल Uddhav Thackeray यांच्या सरकारच्या काळात आला होता, मात्र त्या सरकारनं याबद्दल काहीही केलं नाही, असं फडणवीस म्हणाले. न्यायमूर्ती चांदीवाल यांनी आपल्या मुलाखतीत केलेले खुलासे बघता हे प्रकरण अत्यंत गंभीर असून यात केवळ तत्कालीन गृहमंत्री की पूर्ण सरकार गुंतलेलं आहे याचा शोध घ्यायला हवा. त्यासाठी या प्रकरणाची नव्यानं सीबीआय चौकशी व्हावी, असं फडणवीस म्हणाले.
त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की अनिल देशमुख यांना कुठलीही क्लीन चिट त्यांनी दिलेली नाही आणि म्हणूनच मला असं वाटतं की चांदीवाल आयोग त्याचा रिपोर्ट उद्धवजीचं सरकार असतानाच आला, पण त्यांनी त्या रिपोर्टला हात देखील लावला नाही. एकूणच महाविकास आघाडीच्या काळात झालेला हा जो भ्रष्टाचार आहे, बदल्यांमध्ये असेल, अपॉइंटमेंटमध्ये असेल किंवा वसुली जी आहे, या वसुलीचे यापेक्षा मोठे पुरावे दुसरे काहीच असू शकत नाही. ती प्रकरण गृहमंत्र्यापुरतं मर्यादित आहे की ते सरकार त्याच्यामध्ये पूर्णपणे त्या काळची इन्व्हॉल्व आहे, हे देखील त्याची चौकशी आपल्याला करावी लागेल. हा सगळा धक्कादायक खुलासा आल्यानंतर माझं तर मत आहे, एक फ्रेश सीबीआय इन्क्वायरी या सगळ्या गोष्टीची करण्यात आली पाहिजे.
या प्रकरणाची चौकशी सुरू असताना साक्षीदारांवर दबाव असल्याचं चांदीवाल यांनी सूचित केलं आहे. त्यामुळे बदल्या, वसुली अशा अनेक गुन्ह्यांमधल्या पुराव्यांची कसून चौकशी व्हायला हवी, असं फडणवीस यांनी म्हटलं. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी 100 कोटींच्या खंडणी प्रकरणी अनिल देशमुख यांच्यावर केलेल्या आरोपांची चौकशी करण्यासाठी चांदीवाल आयोग नेमण्यात आला होता. 2022मध्ये आयोगानं आपला अहवाल तत्कालीन सरकारला सोपवला. त्यानंतर या आयोगानं आपल्याला क्लीन चिट दिल्याचा दावा देशमुख यांनी केला होता.